नवरात्री उत्सवातील आजचा 6वा दिवस. पाहुयात माता कात्यायनी देवीची नवरात्री कथा. नवरात्रीच्या 9 दिवसांच्या हिंदू सणाच्या 6व्या दिवशी माता कात्यायनीची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही दुर्गेच्या सर्वात लोकप्रिय रूपापैकी एक आहे, जिची नवरात्री दरम्यान प्रार्थना केली जाते. माता कात्यायनीचा जन्म महिषासुराचा वध करून त्याचा अंत करण्यासाठी झाला असे मानले जाते. कथा अशी आहे, एकेकाळी कात्यायन नावाचे एक ऋषी होते आणि ते निपुत्रिक होते. त्यांनी त्रिमूर्ती शिव, विष्णू आणि ब्रह्मदेव यांची मनापासून प्रार्थना केली. त्यांना आशीर्वाद मिळाला की एके दिवशी त्यांना एक अद्भुत मूल होईल. एक मूल असं की त्यांना खूप अभिमान वाटेल. या दरम्यान महिषासूर हा राक्षस खरोखरच इतका शक्तिशाली बनला होता की देवांनाही त्याची भीती वाटली आणि ते सर्व त्रिमूर्तींकडे गेले आणि त्यांना उपाय शोधण्याची विनंती केली. शिव, विष्णू, ब्रह्मदेव यांनी आपली शक्ती एकत्र करून स्त्रीरूप निर्माण केले. हे स्त्रीरूप अत्यंत तेजस्वी होते, हजार सूर्यासारखे तेजस्वी आणि तिला 18 हात होते. तिला भयंकर डोळे होते. ती सिंहावर स्वार होती आणि तिला युद्धात महिषासुराचा पराभव करण्याचा आशीर्वाद देण्यात आला होता. युद्धात जाण्यापूर्वी सर्व देवतांनी तिला अनेक भेटवस्तू देऊन आशीर्वाद दिला. शिवाने तिला एक शक्तिशाली त्रिशूळ दिले, विष्णूने तिला सुदर्शन चक्र दिले, ब्रह्मदेवाने तिला पाण्याचे भांडे आणि जपमाळ दिली, वरुण देवाने तिला शंख शंकू दिले, अग्नीने तिला डार्ट दिले, सूर्याने तिला एक तरफ, वायूने तिला धनुष्य दिले, इंद्राने तिला थंडरबोल्ट दिले, कुबेराने तिला गदा दिली, कालाने तिला तलवार आणि ढाल दिली आणि विश्वकर्माने तिला युद्ध कुऱ्हाड दिली. ती सिंहावर स्वारी करते, ती खूप भयंकर आहे असे म्हणतात की ती महिषासुराशी पराक्रमी युद्धात गेली. कात्यायनी आणि महिषासुराचे युद्ध दिवसभर चालले आणि शेवटी तिने त्याचे डोके कापून त्याचा पराभव केला. कात्यायनी महिषासूर मर्दानी म्हणून ओळखली जाते, ज्याने महिषासुराचा वध केला आणि त्याचा पराभव केला आणि तिचा जल्लोष, तिचा विजय भारतात साजरा केला जातो. ज्या दिवशी एका स्त्रीने भयंकर रूप धारण केले आणि ती पृथ्वीवर उतरली आणि तिने महिषासुरांसारख्या भयंकर राक्षसाचा पराभव केला. माता कात्यायनीला 4 हात आहेत. एका हातात तलवार आहे, दुसऱ्या हातात कमळ आहे, तिसऱ्या हाताने ती आपल्या भक्तांना आशीर्वाद देते आणि चौथ्या हाताने ती त्यांचे रक्षण करते.